मित्रांनो, घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी क्रिकेटचा जबरदस्त आणि एंटरटेनमेंट व्हिडिओ. हो मित्रांनो, रोहित शर्मा नंतर हे पाच खेळाडू होऊ शकतात टीम इंडियाचे कॅप्टन. तर मित्रांनो, चला आपण पाहूया की ते पाच खेळाडू कोण आहेत. तर हे तर दादा लावा मग आपला इंट्रो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडके भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AG CRICMART.
तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर मित्रांनो रोहित शर्मा रिटायरनंतर कोणते खेळाडू होऊ शकतात टीम इंडियाचे कॅप्टन. तर मित्रांनो, जर आपण पाहिलं तर मित्रांनो त्यामध्ये सर्वात पहिले नाव होते ते म्हणजे मित्रांनो hardik pandya. हो मित्रांनो, hardik pandya हा सध्या टीम इंडियाचा व्हाईस कॅप्टन आहे व hardik pandya टीम इंडियाचा कॅप्टन होऊ शकतो. मित्रांनो, हार्दिक पांड्याने I P एलमध्ये गुजरातला एक टायटल सुद्धा दिले आहे, म्हणजेच टायटल सुद्धा जिंकून दिले आहे. त्याचबरोबर एक वेळेस हार्दिक पांड्याने गुजरातला फायनलला सुद्धा नेले आहे. त्याचबरोबर मित्रांनो यामध्ये दुसरे नाव येते ते म्हणजे जसप्रीत बुमराह. हो मित्रांनो, यामध्ये दुसरे नाव येते जसप्रीत बुमराह. मित्रांनो मित्रांनो बुमराह सुद्धा टीम इंडियाचा कॅप्टन होऊ शकतो. हो मित्रांनो, कारण बुमराह सिनियर खेळाडू आहे व सिनियर बॉलर आहे व जबरदस्त अशी बॉलिंग करतो व सध्या तो टेस्ट मॅचमध्ये टीम इंडियाचा व्हाईस कॅप्टन सुद्धा आहे. त्यानंतर मित्रांनो यामध्ये तिसरं नाव येते ते म्हणजे सूर्यकुमार यादव. हो मित्रांनो, यामध्ये तिसरं नाव येते सूर्यकुमार यादव. मित्रांनो, सूर्यकुमार यादव बी जबरदस्त असा खेळाडू आहे व सध्या तो टी ट्वेंटीचा व्हाईस कॅप्टन आहे व त्यांनी कॅप्टन्सी सुद्धा साऊथ आफ्रिकेविरुद्ध केली होती व मित्रांनो तो जबरदस्त अशी हिटिंग करतो व तो चांगली कॅप्टन्सीही करतो, म्हणून तिसरे नाव सूर्यकुमार यादवचे येते व सूर्यकुमार यादव सुद्धा टीम इंडियाचा कॅप्टन होऊ शकतो. तर मित्रांनो यानंतर चौथे नाव येते ते म्हणजे के राहुल. मित्रांनो के राहुल सुद्धा टीम इंडियाचा होऊ शकतो कॅप्टन. हो मित्रांनो, के राहुल I P एलमध्ये लखनौचा कॅप्टन आहे व मित्रांनो तो जबरदस्त अशी कॅप्टन्सी करतो व मित्रांनो के राहुल जबरदस्त अशी बॅटिंगही करतो व महत्त्वाच्या टायमाला रन सुद्धा करतो. तर मित्रांनो तो जबरदस्त अशी बॅटिंगही करतो आणि जबरदस्त अशी विकेट किपिंगही करतो आणि कॅप्टन्सी जबरदस्त करतो. तर मित्रांनो यानंतर पाचवे नाव येते ते म्हणजे मित्रांनो श्रेयस अय्यर. हो मित्रांनो, श्रेयस अय्यर सुद्धा टीम इंडियाचा कॅप्टन होऊ शकतो. मित्रांनो श्रेयस अय्यर जबरदस्त कॅप्टन आहे आणि जबरदस्त असा बॅट्समॅन आहे. मित्रांनो तुम्हाला माहिती असेल श्रेयस अय्यर हा दिल्लीचा जेव्हा कॅप्टन होता तेव्हा त्यांनी दिल्लीला फायनलमध्ये सुद्धा नेले होते. मित्रांनो ती final Mumbai Indians versus Delhi Capital झाली होती व श्रेयस अय्यर जबरदस्त अशी कॅप्टन्सी करतो व तो आता के के आरचा कॅप्टन आहे व तो जबरदस्त अशी बॅटिंग करतो. तर मित्रांनो यानंतर मी अजून एक नाव सांगणार आहे ते म्हणजे मित्रांनो रिषभ पंत. मित्रांनो रिषभ पंत सुद्धा टीम इंडियाचा कॅप्टन होऊ शकतो. मित्रांनो रिषभ पंत जबरदस्त अशी बॅटिंग करतो, तुम्हाला तर माहिती असेल, व जबरदस्त अशी विकेट किपिंगही करतो व हिटिंग सुद्धा लाजवाब करतो व मित्रांनो तो कॅप्टन सुद्धा होऊ शकतो. मित्रांनो त्यांनी भारतासाठी काही मॅचमध्ये कॅप्टन्सी सुद्धा केली आहे व याआधी तो टी ट्वेंटीमध्ये व्हाईस कॅप्टन सुद्धा होता, परंतु मित्रांनो तो इंजर झाल्यापासून hardik pandya टीम इंडियाचा टी ट्वेंटीचा व्हाईस कॅप्टन झाला होता. रिषभ पंत सुद्धा टीम इंडियाचा कॅप्टन होऊ शकतो. तर तर मित्रांनो हे होते काही खेळाडू जे रोहित शर्मा टीम इंडियाचे कॅप्टन सुद्धा बनू शकते. तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला व्हिडिओला आत्ताच लाईक करा आणि चॅनल नवीन असेल चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. आणि तुम्हाला काय वाटते रोहित शर्मा नंतर कोण असू शकते टीम इंडियाचा कॅप्टन, आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.